घरफोडीच्या गुन्ह्यातील अट्टल गुन्हेगाराला 8 लाख रुपयांच्या सोन्याचे 124 ग्रॅम वजनाचे दागिने आणि रोख रकमेच्या मुद्देमालासह अटक करण्यात आली असून लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेनं ही कारवाई करत घरफोडीचे 9 गुन्हे उघडकीस आणलेत. लातूर जिल्ह्यात घरफोडीच्या घटना वाढत असल्याने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला घरफोडीचे गुन्हे दाखल झाले होते. पोलीस अधीक्षक सोमय्या मुंडे यांनी आदेशित केल्यानुसार लातूरच्या स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संजीवन मिरकले यांच्या नेतृत्वाखाली पथक नेमून पथकास सखोल मार्गदर्शन आणि सूचना देत कारवाईस रवाना करण्यात आलं. दरम्यान पोलिसांना गुप्त बातमीदाराकडून घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती मिळाली. घरफोडीतील गुन्हेगार हे त्यांनी चोरलेल्या सोन्याचा मुद्देमाल विकण्याकरिता अहमदपूर बसस्थानक परिसरात फिरत आहे अशी माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीची खात्री करत संबंधित पथकास अहमदपूर येथे रवाना करण्यात आलं. पथकाने तेथे जाऊन संशयित आरोपीला ताब्यात घेत विचारपूस करत त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे सोन्याचे वेगवेगळे दागिने आढळून आले. याबाबत विचारणा केली असता त्याने त्याच्या आणखी 5 साथीदारांसह लातूर जिल्ह्यातील वेगवेगळ्या पोलीस ठाण्याच्या हद्दीत घरफोडीचे गुन्हे केल्याचं आणि त्या गुन्ह्यात चोरलेला तसेच त्याच्या वाट्याला आलेल्या सोन्याच्या दागिन्यांचा मुद्देमाल आणि रोख रक्कम असल्याचं कबूल केलं. तर आरोपीकडे सखोल चौकशी केली असता लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणचे 9 घरफोडीचे गुन्हे उघड झालेत. संबंधित आरोपीस त्याने चोरलेल्या 124 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि 22,000 रुपये रोख असा 8,03,000 रुपयांच्या मुद्देमालासह पुढील कारवाईसाठी पोलीस ठाणे औराद शहाजानी यांच्या ताब्यात देण्यात आलंय. तसेच ताब्यात घेतलेल्या आरोपीचे इतर फरार साथीदार आरोपी त्यांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. प्रतिनिधी Laxmikant More, news today 24, Latur.